जामखेडमध्ये तरुणावर गोळीबार, एक जण जखमी. जामखेड येथे तरुणावर फायरिंग करणाऱ्या सहा आरोपी चोवीस तासाच्या आत अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. जामखेड येथील विंचरणा नदीच्या पुलालगत रस्त्यावर लघवी करण्याच्या कारणावरून वाद झाले. यातून आरोपींनी फिर्यादी आणि साक्षीदार यांना लाथाबुक्क्याने मारहाण करून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने फिर्यादी आणि साक्षीदार यांच्या दिशेने तीन गोळ्या फायर केल्या. त्यापैकी दोन गोळ्या हुकल्या आणि एक गोळी फिर्यादीचा मित्र कुणाल बंडू पवार राहणार पोकळे वस्ती जामखेड याच्या पायास लागली. सदर घटना दिनांक एक जून रात्री दहा वाजता घडली. अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे तातडीने घटनास्थळी दाखल घेत तीन पथके आरोपींच्या शोधार्थ पाठवली होती. अहिल्यानगर गुन्हे शाखेच्या पथकाने सदर घटनेतील सहा आरोपींच्या चोवीस तासात मुसक्या आवळल्या. सदर आरोपीवरती जामखेड पोलीस स्टेशनमध्ये खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा सोमवारी पहाटे दाखल होता. याबाबत जामखेड पोलिसात आदित्य बबन पोकळे वय वीस वर्ष, धंदा वॉशिंग सेंटर, राहणार पोकळे वस्ती जामखेड याने फिर्याद दिली की रविवार दिनांक एक रोजी रात्री दहा वाजता विंचरणा नदीजवळ घर आहे, तेथे पोकळे वस्तीवरील नागरिक आणि महिला होत्या. यावेळी एका चारचाकी वाहनातून तीन अज्ञात इसम उतरले आणि ते तेथे लघवी करू लागले. त्यांना येथे लघवी करू नका, महिला बसल्या आहेत असे म्हणल्याचा राग आल्याने त्यांनी फिर्यादी आदित्य पोकळे यास शिवीगाळ करून मारहाण केली. यावेळी तेथे कुणाल बंडू पवार वय वीस राहणार जामखेड हे आले आणि तीन अज्ञातांनी त्यांच्याजवळील पिस्टलने या दोघांवर गोळीबार केला. यामध्ये कुणाल पवार यांच्या पिंढरीतून गोळी आरपार गेली. त्यामुळे त्याला जामखेड येथील खाजगी दवाखान्यात उपचार करून अहिल्यानगर येथील दवाखान्यात पुढील उपचारासाठी दाखल केले. गोळीबार झाल्याची घटना घडल्यानंतर जामखेड पोलीस तात्काळ घटनास्थळी गेले, परंतु तोपर्यंत आरोपी फरार झाले होते. जामखेड येथे फायरिंग करून झालेल्या गुन्ह्यांची प्राथमिक माहिती मिळताच पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेस तात्काळ गुन्ह्याचा तपास करण्याबाबत आदेश दिले. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, पोलीस अंमलदार अतुल लोटके, शाहिद शेख, संदीप दरंदले, रोहित एमोल, किशोर शिरसाट, गणेश धोत्रे, संतोष लोढे, फुरकान शेख, विजय ठोंबरे, सागर ससाने, अमृत आढाव, रोहित मिसाळ, प्रशांत राठोड, भगवान धुळे अशांचे दोन पथक तयार करून गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेण्याकामी रवाना केले. दिनांक दोन रोजी सदर पथकाने गोपनीय आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गुन्ह्याचा तपास करत असताना सदरचा गुन्हा हा प्रभू रायभान भालेकर राहणार निपाणी संभाजीनगर यांनी त्याच्या साथीदारांनी केला असून ते प्रवरा संगम तालुका नेवासा मार्गाने किया सेल्टॉस आणि मारुती प्रोनिक्स अशा कारमधून जात असल्याची माहिती प्राप्त झाली. मिळालेल्या माहितीवरून पथकाने पंचासमक्ष प्रवरा संगम तालुका नेवासा येथे सापळा रचून प्रभू रायभान भालेकर वय तेहतीस राहणार निपाणी छत्रपती संभाजीनगर नकुल विष्णू मुळे वय चाळीस राहणार खेडा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. शरद अंकुशराव शिंदे वय अडोतीस राहणार पुसेगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. गणेश गोविंद आरगडे वय तीस राहणार खंडाळा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. राव बहादूर श्रीधर हारकळ वय पस्तीस राहणार रा सारा सिद्धी सोसायटी, बीड बायपास, छत्रपती संभाजीनगर. सुशी ताराचंद गांगवे वय तीस राहणार पद्मपुरा, छत्रपती संभाजीनगर अशांना ताब्यात घेतले. सदर पथकाने पंचासमक्ष आरोपीच्या ताब्यातील किया सेल्टॉस कार क्रमांक एम एच वीस ए एफ पी सहासष्ट बावीस आणि मारुती सुझुकी आणि कार क्रमांक एम एच वीस जी के पंचावन्न शहाऐंशी असे वाहनं आरोपी प्रभू रायभाम भालेकर याने गुन्ह्यात वापरलेले लायसन्सचे पिस्टल, एक राऊंड आणि दोन रिकाम्या पुंगळ्या असा मुद्देमाल जप्त केला. ताब्यातील आरोपींना विश्वासात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता आरोपी प्रभू रायभाम भालेकर हा त्याच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी त्याच्या साथीदारांसह भूम, जिल्हा उस्मानाबाद येथे गेला होता. वाढदिवस झाल्यानंतर जामखेड मार्गाने जात असताना रस्त्याच्या कडेला लघवी करण्याच्या कारणावरून त्याने त्याच्याकडील शस्त्र परवाना असलेल्या पिस्टलमधून फायरिंग केल्याची माहिती सांगितली. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या ताब्यातील आरोपींना जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालासह जामखेड पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात येत असून गुन्ह्यांचा पुढील तपास जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील करीत आहेत. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.
जामखेड शहरामध्ये काल रात्री दहा सव्वा साडेदहा वाजेच्या दरम्यान फिर्यादी आदित्य बबन पोकळे हे आपल्या मित्रांसह घरासमोर उभे असताना दोन कारमधून आलेल्या पाच ते सहा इसम हे लघुशंकेसाठी थांबले होते. फिर्यादी यांनी त्यांना इथे महिला आहेत, तुम्ही लघुशंकेसाठी थांबू नका असा म्हटल्याचा राग आल्यानंतर त्यांनी फिर्यादी व त्याच्या मित्रांना मारहाण केलेली होती. तसेच आपल्याकडे असलेल्या पिस्टलमधून फायर केलेला होता. त्यामध्ये फिर्यादीच्या पायाला गोळी लागल्याने ते जखमी झालेले होते. त्याप्रमाणे जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे A P I Thorat P S I Salgude यांचं पथक तयार करण्यात आलेलं होतं. तांत्रिक विश्लेषण आणि घेतलेल्या माहितीच्या आधारे त्यांनी प्रभू रायबान भालेकर राहणार संभाजीनगर व त्याच्या सोबतच्या इतर पाच साथीदारांना अटक केलेलं आहे. त्यांच्याकडनं दोघं वाहनं, एक पिस्टल, एक राऊंड व दोन रिकाम्या पुंगळ्या अशा जप्त करण्यात आलेल्या आहेत.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.